विश्वामित्र काही राजाला राम लक्ष्मणाशिवाय इतर गोष्ट मागायला तयार नाहीत. राजा विश्वामित्राला राम द्यायला तयार नाहीत. विश्वामित्राला राग आला. रागाच्या भरात ताडकन विश्वामित्र उठले. राजा लक्षात ठेव म्हणले, मला प्रतिसृष्टी निर्माता विश्वामित्र म्हणतात. तुला काय वाटतंय, मी माझ्या यज्ञाचं संरक्षण स्वतः करू शकत नाही का? अरे ब्रह्मदेवाचा राग मला आला, ब्रह्मदेवाच्या विरोधात जाऊन मी प्रतिसृष्टी निर्माण केली. ब्रह्मदेवानं गाय निर्माण केली, तुम्ही म्हसड निर्माण केली म्हणले. ब्रह्मदेवाने चंदनाचं झाड निर्माण केलं, तुम्ही लिंबाचं झाड निर्माण केलं. ब्रह्मदेवाने जे काही निर्माण केलं त्याच्या विरोधात मी एक वस्तू निर्माण केली, एवढी सामर्थ्य माझ्यामध्ये. आणि ते यज्ञाचं संरक्षण करणे हे माझ्याच्याने शक्य नाही का म्हणले. यज्ञाचं संरक्षण सुद्धा करता येते मला, पण मी राम लक्ष्मण मागण्यासाठी एका कारणामुळे आलो होतो. तर म्हणले माझ्या तुझ्या काही रघुवंशामध्ये एक राजा होऊन गेला, राजा हरिश्चंद्र राजा. तर त्या हरिश्चंद्र राजा त्याच्यावर मी त्याची फार कठोर परीक्षा घेतली होती म्हणले. आणि तो राजा म्हणले एवढा दानशूर होता, जरा विचार कर म्हणले तुझ्या पूर्वजांचा. सूर्यवंशातील एवढे मोठे महान महान राजे होऊन गेले म्हणले, त्यातला एक राजा हरिश्चंद्र होता. त्याला मी स्वप्नामध्ये त्या ठिकाणी त्यानं मला राज्य दान केलं होतं आणि स्वप्नामध्ये राज्य दान केलं म्हणून मी दुसरे दिवशी राजदरबारामध्ये हरिश्चंद्र राजा बसला असताना त्या राजदरबारामध्ये गेलो आणि राजाला 3 सुवर्ण मुद्रा मागितल्या. राजाने सेवकाला सांगितलं, सेवक हो, खजिन्यातून काढून महाराजाला 3च काय, जेवढ्या लागतात तेवढ्या सुवर्ण मुद्रा घेऊन जा बुवा. त्यावेळेला विश्वामित्र म्हणतात, राजा कोणाच्या सुवर्ण मुद्रा द्यायलाच म्हणले. ते म्हणले राज खजान्यातल्या द्यालो महाराज माझ्या. आठव म्हणले, रात्री स्वप्नामध्ये तू मला हे सर्व राज्य दान दिलंस का नाही? मग राजाच्या लक्षात आलं, अरे गडे हो म्हणले, रात्री मी स्वप्नामध्ये तुम्हाला महाराज खरंच सगळं राज्य माझं दान दिलं होतं. मग आता हे तू मला स्वप्नात राज्य दान दिलंस, मग हे राज्य कोणाचं झालं? महाराज तुमचंच आहे. मग माझ्याच राज्यातल्या मला सुवर्ण मुद्रा देतो सो कोणता न्याय आहे? राजा म्हणला, हो खरंय की महाराज. मग जा तुझ्या स्वतःच्या कमाईच्या त्या ठिकाणी काहीतरी आणून दे. राजा म्हणला, महाराज माझं मी तुम्हाला राज्य दान दिले ना, मी स्वतः तर त्या राज्यापेक्षा वेगळा आहे. दान दिल्याच्या नंतर माझी संपत्ती दान दिली म्हणजे माझं शरीर, माझी बायको, माझं पोरग हे तर तुम्हाला दान दिलं नाही ना? नाही. मग मी काय करतो, आता आम्ही तिघही निघून जातो आणि त्या ठिकाणी हे सर्व राज्य त्या विश्वामित्राला देऊन टाकलं आणि आता तिघही या राज्याच्या बाहेर जाऊन तुम्हाला हे तुमचे 3 जे काही सुवर्ण मुद्रा दान द्यायच्यात का नाही त्या सुवर्ण मुद्रा देतो. मग राजा त्या ठिकाणी निघाला.
राजाचे सगळे वस्त्र विश्वामित्रानं काढून घेतले. सामान्य वस्त्रामध्ये त्या ठिकाणी एका अंगावरच्या वस्त्रावर राजा त्या ठिकाणी राज्याच्या बाहेर निघाला आणि बाहेर निघाल्याबरोबर विश्वामित्रानं परीक्षा घेण्यासाठी, हरिश्चंद्राची परीक्षा घेण्यासाठी दोन पती पत्नी आणि त्यांचा एक मुलगा असं लहान रूप, मुलाचं लहान रूप घेऊन असे तिघ जण रस्त्याला निघाले. आता उन्हाचा प्रहर आहे, वरून सूर्य आग ओकतोय, खालून जमीन पडते आणि अशा उन्हाच्या प्रहरामध्ये राजा हरिश्चंद्र आपल्या मुलासह त्या ठिकाणी राज्याच्या बाहेर जाऊ लागला. आणि जात असताना ते तीन जे काही व्यक्ती होते, दोन पती पत्नी आणि एक त्यांचा मुलगा, ते समोरून आले. ते अनवणी पायाने येत होते. त्यांनी राजाला बघितलं आणि पाहिल्याबरोबर म्हणले, महाराज अहो आमच्यावर जरा दया करता का हो? आम्ही बरेच वेळ झाला अनवणी पायानं रस्त्यानं चाललो, आमच्या लेकराच्या पायाला पोळतंय, माया पायाला पोळतंय, माया बायकोच्या पायाला पोळतंय, आमच्या पायाला काही चपलं नाहीत, काही नाहीत, तुमच्या पायातले चपलं देता का? आताच्या माणसाला जर म्हणलं असतं त्यानं चपलं दिले असते, पण पायात घालायला नाही, त्याच्या पाठीत चपलं दिले असते. पण राजानं त्याला स्वतःला घालायला चप्पल नसून त्यानं आपली चपलं दिली त्या ब्राह्मणाला. राजाच्या पत्नीनं तारेनं दिले त्याच्या पत्नीला. आता दोन्ही मायबापानं ते चपलं काढून दिल्याच्या नंतर त्या लहान लेकराला सांगावं लागलं नाही की बाळा तुझ्या पायातले चपलं त्या लेकराला काढून दे. तर त्या बाळाला सांगावं लागलं नाही. म्हणले त्या हरिश्चंद्राच्या लहान लेकरानं ओळखून घेतलं की त्यानं सुद्धा म्हणले मनानं पायातले चपलं काढले त्या लेकराला दिले. याचा अर्थ असा आहे की मायबाप जसं आचरण करतात तसं लेकरं करत असतात. उगा लेकराला दोष देण्यात का काही अर्थ नाही. हे पोरग लय बिघडलंय, लय बिघडलंय, लय बिघडलंय, ह्याचा अर्थ आपणच समजून घ्यायचं की आपलं काहीतरी चुकलं असावं म्हणून आपले लेकरं बिघडले. म्हणून जसे संस्कार घरामध्ये मिळतात तसेच लेकरं त्या ठिकाणी वागतात. तर हरिश्चंद्राच्या संस्कारानुसार त्या लेकरानं सुद्धा त्या लहान लेकराला चपलं काढून दिले आणि हे मात्र आता अनवाणी पायाने चालू लागले. आता जमीन तापलेली आहे, सूर्यवरून आग ओकतोय आणि अशा परिस्थितीमध्ये राजा चालू लागला. चलताना त्यांना तहान लागलेली आहे, पाणी जवळपास कुठं भेटत नव्हतं, काही नाही. अशा विचित्र अवस्थेमध्ये खालून पायामध्ये काटे मोडतात. आता ही तारा म्हणले राजमहालामध्ये राहिलेली, तिला कुठं चलायचं असलं तर खाली फुलायची गादी टाकली जायची आणि त्याच्यावरून ती तारा चालायची. आणि आता ह्या दगडानं अनवणी पायानं पर्वत डोंगर रेंगाळत रेंगाळत त्या ठिकाणी तिला जावं लागू लागलं, पायातून रक्त निघाले. असं करत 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 पार त्या राज्याच्या सीमेच्या बाहेर गेले आणि बाहेर जाऊन एका बाजारामध्ये ते तिघही विक्रीला उभे राहिले. आता विश्वामित्राला 3 सुवर्ण मुद्रा द्यायच्या होत्या, दक्षिणा द्यायच्या होत्या. तर ते स्वतः तिघ जण विक्रीला उभे राहिले बाजारामध्ये. आणि विक्रीला माणसं उभे आहेत हे कशाहून लक्षण कळायचं? आता पुण्यामध्ये जर तुम्ही गेलात तर माणसं कामाला पाहिजे, रोजानं पाहिजे, असं जर पाहिजे असेल कोणाला तर एका चौकामध्ये माणसं उभे असतात, त्या चौकात गेले की लक्षात येते की ही माणसं रोजाना आपल्या इथं कामाला जातात. कारण तिथं खेड्यासारखं सांगायचं नसतं, चलतीस का सखूबाई आज रोजाना निंदायचंय, असं नसतंय तिथं. का चलता का रामभाऊ आज खड्डा खांदायचा, एक झाड लावायचं, असं काही नसतंय तिथं घरी जाऊन विचारायचं. कारण तिथं कोणाच्या घरी जावं तर तिथं कोणी कलेक्टर राहते, कोणी डॉक्टर राहते, कोणाच्या घरी जाऊन चोनाला चल म्हणावं रोजाना. जर कोणा एखाद्या डॉक्टरच्या घरी चला की रोजाना डॉक्टर साहेब येता का माहिती का नाही. मग तिथं काय करावं लागतंय, त्या ज्या चौकात रोजाना माणसं मिळतात त्या चौकामध्ये जाऊन उभं राहिलं की लोक तिथं रोजाना माणसं नेतात. तशा पद्धतीनं त्या काळामध्ये हा माणूस विक्रीला उभा राहिलेला आहे हे कशावरून कळत होतं, तर जो माणूस विक्रीला उभा आहे त्या माणसाच्या डोक्यावर गवत बांधलं जात होतं म्हणा बाजारामध्ये. आणि गवत बांधलं जात होतं, गवत बांधलेलं त्या माणसाच्या डोक्यावर दिसलं की ओळखायचं की हा माणूस विक्रीला उभा आहे. म्हणून कोणीतरी खरेदी करणारा जो कोणी असेल त्याच्याकडे जायचा, त्याचा भाव ठरवायचा आणि त्याला विकत घ्यायचा. तसं हरिश्चंद्र राजा विक्रीला त्या ठिकाणी त्या बाजारामध्ये उभा राहिला आणि उभा राहिल्याच्या नंतर बराच वेळ झाला, कोणी गिराईक लागत नव्हतं. फार संध्याकाळची वेळ आली आणि त्या वेळेला मात्र एक वेश्या त्या बाजारात फिरू लागली आणि फिरत असताना तिनं पाहिलं की ही महिला काय आहे म्हणजे तारा, ही विक्रीला उभी आहे. तारा ही दिसायला सुंदर दिसली, अतिशय सुंदर त्या ठिकाणी, का राजाची राणी होती ती. आता राणी काय सामान्य दिसणार आहे का, कधी तिला ऊन लागलेलं नाही काय नाही, अशी पांढरी शिपट पडलेली. मग तिला राणीला पाहिलं आणि ती म्हणली आपण वेश्या आहोत, ह्या जर महिलेला आपण विकत घेतलं तर आपला व्यवसाय चांगला चलन म्हणले, आपलं ग्राहक वाढल. त्याच्यामुळं त्या वेश्यानं काय केलं, त्या तारा राणीला विकत घेतलं. त्या हरिश्चंद्राला विचारलं ह्या महिलेचा काय भाव आहे, तर त्या महिलेला एका सुवर्ण मुद्रेवर त्या ठिकाणी त्या तारा राणीला त्या वेश्यानं विकत घेतलं. परंतु ती जाता जाता एक ब्राह्मण, कौशिक नावाचे ब्राह्मण होते, त्या ब्राह्मणानं बघितलं, त्या ब्राह्मणानं ओळखलं की ही कोण आहे, स्त्री वेश्या आहे आणि ही तारा राणी आहे. तारा राणीचं महत्व त्या ब्राह्मणाला माहित होतं, तिला माहित होतं हिच्यावर आज जरी ही दशा आली असली तर ही काही सामान्य स्त्री नाही म्हणली, ही अनाथाची माय आहे. कारण अनेक साधूला हिनं पोटभर जेवू घातलेलं होतं, जे नाही त्या वस्तू त्या ठिकाणी तारा राणीनं त्या साधू संताला दिलेल्या होत्या. म्हणून त्या ब्राह्मणाला तारा राणीची काय आली, दया आली. म्हणली हिच्यासारखी पतिव्रता स्त्री जगात कोणी नाही आणि हिला जर ह्या वेश्येनं विकत घेतलं तर हिला मात्र आता फार नाही तो व्यवसाय करायला लावणार आहे. म्हणून त्याला दया आली आणि त्यानं सांगितलं ब्राह्मणानं की राजाला सांगितलं की हिचा वापर काय योग्य होणार नाही, तिला देऊ नका, हिला मी विकत घेतो. म्हणून त्या ब्राह्मणाला तिची दया आली आणि दया आल्याच्या नंतर त्या ब्राह्मणानं त्या तारा राणीला विकत घेतलं. आणि विकत घेतल्याच्या नंतर ब्राह्मण त्या तारा राणीला घेऊन जाऊ लागला. आणि जात असताना जे त्यांचं लेकरू होतं हरिश्चंद्र तारा राणी यांचं लेकरू, ते लेकरू त्या हरिश्चंद्राला म्हणाला, बाबा मी खरं सांगतो म्हणले तुम्हाला, मी आईसोबत जाण्यास जात नाही म्हणले, जाण्याचा हट्ट धरत नाही, पण ते बाबा माझ्या आईला घेऊन चालले, मी आईसोबत जात नाही बाबा, परंतु माझी आई आता मला कधी भेटल याचा काही मला भरोसा सांगता येणार नाही, म्हणून मी आईसोबत जात नाही बाबा, पण मला एकदा शेवटचं माझ्या आईचं दर्शन घेऊन येऊ द्या. आणि असं म्हणून हरिश्चंद्राला विनंती तो त्या ठिकाणी बाळ करू लागला. त्यावेळेला बाजारातले काही लोकांना त्याची दया आली आणि त्या ब्राह्मणाला काही लोकांना विनंती केली, म्हणले महाराज तुम्ही ह्या मायलेकराची ताटातूट करू नका, या मायलेकराला तुम्ही एकत्र राहावं, या मायलेकराची ताटातूट करू नका, मायलेकराचं जे काही ताटातूट होणार आहे ती ताटातूट होण्यापासून तुम्ही तिला वाचवा आणि तुम्ही काय करा, ह्या लेकराला सुद्धा खरेदी करा म्हणले. अशी लोकांनी विनंती केल्यामुळं त्या ब्राह्मणानं त्या मुलाला सुद्धा विकत घेतलं. अशा पद्धतीने त्या मुलाचा सुद्धा एक सुवर्ण मुद्रा दिली आणि दोन सुवर्ण मुद्रेमध्ये ब्राह्मणानं हरिश्चंद्राची पत्नी तारा आणि मुलगा या दोघांना विकत घेतलं. आणि काही वेळानंतर हरिश्चंद्राला सुद्धा एक गिराईक लागलं, ते म्हणजे डोंबाचं गिराईक. त्याला गिराईक लागलं डोंब. डोंबानं विचारलं कितीला, तर त्याचा भाव झाला एक सुवर्ण मुद्रा देण्यामध्ये त्या ठिकाणी हरिश्चंद्राला विकत घेतला. अशा 3 सुवर्ण मुद्रा झाल्या आणि 3 सुवर्ण मुद्रा त्या हरिश्चंद्रानं विश्वामित्राला दक्षिणेत ज्या काही देऊ केल्या होत्या त्या दिल्या आणि हे तिघही विकून मोकळे झाले. आता ब्राह्मण तारा राणीला आणि मुलाला घेऊन गेला. तारा राणीला स्वयंपाक करायचं काम, साधू संतांची सेवा करायची आणि त्या मुलाकडं काम पूजेकरता फुलं आणून देणं, समिधा आणणं, ह्या काही छोटे मोठे कामं ते लेकरू करू लागलं. तारा राणी स्वयंपाक करायची, साधू संतांची सेवा करायची, गाईचं शेण काढायची, झाडून काढायची, ही सेवा तारा राणीकडे झाली. आता हे ब्राह्मणाच्या घरी गेले म्हणून ही अशी पद्धतीची सेवा त्या तारा राणीला लागली. आता हरिश्चंद्राला नेलं तर डोंबाच्या घरी. आता डोंबाच्या घरी गेल्याबरोबर त्या डोंबाची पत्नी ही फार विचित्र होती, भांडकुंडळ होती. आणि त्या डोंबाच्या पत्नीने ह्या डोंबानं त्या राजाला आणलेलं बघितलं. आता राजा हा दिसायला कवळा लसलस दिसला असा. त्या बाईनं बघितल्या बरोबर म्हणली, हे कोण आणलंय सोंग तुम्ही सोबत? तो म्हणला, आपल्याला एक माणूस विकायला होता आणि त्याला आपल्या कामासाठी आणले म्हणले. आणि हे काम करीन असं वाटतंय का तुम्हाला? ह्याच्या तोंडाकडे बघून तुम्हाला कळतंय का हे काय काम करीन? ते म्हणले काहीतरी करीनच ना. बरं, त्या बाईनं सांगितलं, जा मग त्याला ते काय ते आपलं पाण्याचं जे काय ते घागर उचलायला लावा. आणि तो जे काय त्याचं नाव सुद्धा येणं झालं आता. पहिले काय होते, रांजण होते. आता ते रांजणच बघायलाच भेटत नाही. ते रांजण आता विचार करावा लागेल काय आहे त्याचं नाव काय आहे त्याचं. तर ते रांजण भरायला लावा म्हणले त्याला. आणि एक घागर दिली. आणि घागर दिल्याच्या नंतर भली मोठी घागर, राजानं कधी पाणी प्यायला मागितलं तर 100 नोकर त्याला पाण्याचा गिलास घेऊन येत होते. आणि आज तो राजा त्या डोंबाच्या घरी पाणी वाहतोय.
हरिश्चंद्र ताराराणी, हरिश्चंद्र ताराराणी, वाहे डोंबा घरी पाणी, वाहे डोंबा घरी पाणी, हरिश्चंद्र ताराराणी, हरिश्चंद्र तारा राणी.
हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा गरीब. हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी. हरिश्चंद्र तारा राणी, हरिश्चंद्र तारा राणी वाहे घरी पाणी या प्रमाणाला अनुसरून आता हरिश्चंद्राला राजामध्ये हाक मारली पाणी म्हणून, तर 100 नोकर पाणी द्यायला येत होते आणि आज त्या हरिश्चंद्राला डोंबाच्या घरी घागरीनं पाणी भरावं लागते. आता एवढी परिश्रम होऊनही विश्वामित्र आणखी शांत बसले नाही. तर विश्वामित्रानं आणखी त्याची परीक्षा चालू ठेवली. आता स्वतःला विकावं लागलं, याच्यापेक्षा मोठी कोणती परीक्षा आहे? स्वतःला राजानं विश्वामित्राला दक्षिणा देण्यासाठी स्वतःला विकून घेतलं. आजकालच्या माणसाला जरा कोण्या साधून दक्षिणा मागितली आणि मागितली गपचीप घेतली तर बरं आहे, नाहीतर तू त्यानं आणखी काय असे नखरे केल्यानंतर हे माणूस त्याला नीट बोलन का, नीट बोलणार नाही, त्याला त्या साधूला 2-3 झपके ओढून हाकलून दे. पण त्या काळात हरिश्चंद्र राजानं एवढं होऊन स्वतःला विकून ती दक्षिणा त्या विश्वामित्राला दिलेली. त्याचं कारण आजच्या साधूत बी ती योग्यता नाही, कारण ह्यांना हात उचलले. आता हरिश्चंद्रानं जर विश्वामित्र हात उचलला असता तर विश्वामित्रानं बघितल्याबरोबर हरिश्चंद्र जळून गेला असता, म्हणून त्यानं उचलला नाही. कदाचित विश्वामित्रामध्ये एवढं सामर्थ्य नसलं तर कदाचित उचललाही असता, कारण हरिश्चंद्राला माहीतच होतं की हे बी आपल्यापेक्षा वर चढ आहे. पण आताच्या साधूमध्ये सामर्थ्य नाही, म्हणून साधूवर लोक वजन टाकायले. त्याच्यामुळे साधूला आता कोणी भोईना मारायला सुद्धा कमी करणार नाहीत. आता कोण्या महाराजांना काय कुटाणा करून जाऊ द्या, नाही झडपिलं तर मग बघा तुम्ही. तर याचा अर्थ असा आहे की साधूही त्या काळचे तशा पद्धतीचे होते, त्यांचं सामर्थ्य तसं होतं, म्हणून तशा पद्धतीचे लोकही त्याला भेटत होते. एवढी कठीण कठीण परीक्षा विश्वामित्र त्यांची घेऊ लागले. आता ते घागरीनं पाणी भरायले आणि भरता भरता म्हणले, त्या रांजण होता, रांजणाला काय केलं, खालून सुराख पाडलं. आता राजा घागरीनं पाणी भरायला आणि खालून सुराख पाडलेले, ते फुटका घागरा आता कशी भरेल, फुटक्या रांजणामध्ये किती दिवस तुम्ही पाणी भरलं म्हणजे ते रांजण भरणार आहे. ते रात्रभर पाणी भरलं त्या बिचाऱ्यानं, कधी गिलास उचलून माहित नव्हता, पण रात्रभर पाणी भरलं ते पण तिथं तिथं नावच विसरून चाललंय, रांजण काही भरणा, रांजण भरणा. शेवटी रात्रभर भरून त्या ठिकाणी तेवढा दिवस गेला, त्याचा जरासा तुकडा खायला दिला. आणि हे बाईनं बघितलं, हे ना रात्रभर पाणी भरलं आणि ते काही भरलं नाही, म्हणले आपला हौद काही जाऊ द्या, म्हणले ह्याला हे पाणी भरायचं काम कळत नाही, ह्याला दुसरीकडे लावा कुठेतरी. मग डोंबाचं काम असते मसन वाट्यामध्ये स्मशानभूमी राखण्याचं काम त्याच्याकडे होतं. मग राजाकडे त्यानं तिथलं खातं हिसकावून घेतलं आणि ते मसनवाटा सांभाळायला राजाला काम लावलं. मग मसनवाटा सांभाळते वेळेस त्याला एक आणा द्यायचा, तिथं प्रेत जाळणारा ते राखण करू लागला हरिश्चंद्र राजा, ज्याचं प्रेत जाळायचे त्यांना एक आणा, शेरभर तांदूळ आणि एक वस्त्र, त्याच्यातला एक आणा आणि वस्त्र मालकाला जायचं, शेरभर तांदूळ राजाला शिजून खायला राहायचे. एवढं त्याचं घेतलं तर तिथं मड जाळू द्यायचा राजा. मग राजाला सांगितलं अशा पद्धतीने त्याचं काम. मग राजा तिथं स्मशानभूमी राखू लागला.
आणि इकडं तारा राणी मात्र त्या ब्राह्मणाची सेवा करू लागली, अन्न बनवून देऊ लागली. पण एके दिवशी असं झालं की त्यांचा मुलगा जो होता खेळायला लेकरांसोबत गेला, खेळता खेळता त्याला सर्पदंश झाला. सर्पदंश झाला की सर्पदंशानं त्याच्या तोंडाला फेस आला, तो मरून पडला खाली. ज्या मित्रांसोबत खेळू लागला ते मित्र धावत पळत गेले. तारा राणीला सांगितलं, माई तुमच्या लेकराला सर्पदंश झाला, तुमचं पोरग खाली पडले. माय धावत धावत आली, त्या बघितलं आपल्या लेकराला, लेकराला बघितलं तर पोराच्या तोंडाला फेस आलेला आहे. आता कसं करावं, फार बोलायला तयार नाही, डोळे पांढरे केलेले आहेत. आता माईनं मात्र त्या लेकराला मांडीवर घेऊन हंबरडा फोडायला सुरुवात केली आणि ती तारा रडू लागली. अशी कठीण परिस्थिती त्याच्यावर आली. मग त्या तारेनं आता ह्या प्रेताचा अंत्यविधी कसा करावा, कुठं करावा, कारण करावा तर आपल्याकडे पैसे नाहीत, आपण दुसऱ्याच्या पारतंत्र्यामध्ये. म्हणून तिनं काय केलं, त्या लेकराला सोबत घेतलं, स्मशानभूमीमध्ये गेली, इकडे तिकडे लाकडं पिकडं असे काटकं कुटकं जमा केले आणि तिथं स्मशानभूमीमध्ये जाळण्याकरता घेऊन गेली. पण गेली असताना त्या डोंबानं बघितलं, म्हणजे ते काय राजा होता, हिचाच पती होता, पण रात्रीची वेळ असल्यामुळं त्या राजानं काय आपल्या पत्नीला ओळखलं नाही, ओळखलं नाही. आणि कोण आहे रे तिकडं म्हणले प्रेत जाळायले. ही बाई जरा घाबरली आणि घाबरल्याबरोबर ती थांबली आणि तो हरिश्चंद्र तिच्याजवळ तारेच्या जवळ गेला आणि म्हणला, इथं जर प्रेत जाळायचं असेल तर एक शेरभर तांदूळ द्यायचे, एक वस्त्र द्यायचं आणि एक आणा द्यायचा, तर इथं काय करायचं, प्रेत जाळायचं, अन्यथा प्रेत जाळायचं नाही. ती विनंती करू लागली, अहो स्वामी माझ्याकडे काही नाही, मी अनाथ आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी बोलायले, मला कोणी नाही, माझं एकुलतं एक लेकरू आहे, माझ्यावर दया करा. ते म्हणला, बाई इथं माझ्याकडे काहीच नाही म्हणले, हे मी इथं नोकर लावलेला आहे, मला ह्याच्यातले फक्त शेरभर तांदूळ राहतात. आता खरंच तुझी मला दया आली म्हणून मी काय करतो, मी एक दिवस तुझ्यासाठी काय करतो, उपवासी राहतो, उपवासी राहतो, पण माझ्या मालकाला देण्यासाठी एक आणा आणि एक वस्त्र मात्र तुला द्यावं लागणार आहे. अशा वेळेला अशी परिस्थिती आली आणि हे आता सख्खा बाप आपल्या लेकराचं प्रेत जाळू देत नाही, त्यावेळेला ही किती भयंकर परिस्थिती. असं देवाला सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न पडला. त्यावेळेला म्हणले अशी कडकड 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 वीज चमकली आणि वीज चमकल्याच्या नंतर त्या विजेच्या प्रकाशानं ह्या राजाला आपल्या पत्नीचा चेहरा दिसला, पत्नीचा, आणि पत्नीचा चेहरा दिसल्याबरोबर त्यानं ओळखलं, अरेकडे ही तर आपली पत्नीच दिसायली. आणि हे तिला विचारलं, हे काय झालं, तर तिनं घडलेला प्रकार सांगितलं, आपले लेकरू सर्पदंशानं मरण पावलेले, ह्याला जाळण्यासाठी काय लागतंय, मला तुम्ही परवानगी द्या. त्यावेळेला राजा म्हणू लागला, हे आता माझं लेकरू आहे म्हणून मी 2 दिवस झाले तर प्रेत आलेलं नाही, मला काही जेवायला मिळालेलं नाही, आजचा तिसरा दिवस मी उपवासी राहतो, पण माझ्या मालकाला देण्यासाठी तरी काहीतरी लागतंय. त्यावेळेला ती तारा राणी म्हणले, आपल्या अंगावरचं जी काही साडी काय लुगडं असेल म्हणा, त्या साडीतली अर्धी साडी फाडू लागली. त्यावेळेला विश्वामित्र तिथं प्रगट झाले आणि त्यानं आता मात्र परीक्षेचा अंत थांबवला. बस झालं म्हणले राजा आता, कारण विश्वामित्राने ही त्यांची घेतलेली परीक्षा आहे. राजा तू माझ्या परीक्षेमध्ये पास झालास म्हणजे तुला काय मागायचे ते मागून घे. आणि त्या वेळेला ते मेलेलं लेकरू सुद्धा काही त्याच्यावर वेळा मेलेलं नव्हतं, परंतु ही परीक्षा त्या विश्वामित्र घेऊ लागले आणि त्या परीक्षेमध्ये हे हरिश्चंद्र आणि तारा राणी मात्र 100% पास झाले. आणि मग जे काही राज्य विश्वामित्रानं हरिश्चंद्राचं घेतलं होतं ते राज्य परत केलं. म्हणले राजा मी तर झालो म्हणले फक्कड माणूस, मागं न पुढं फुफुट आवडं, मला हे राज्य काय करायचं, मग हे तुझं तुला राज्य घे म्हणले आणि तुझं तू चालव, मी फक्त तुझी परीक्षा घेतली, तुझं मन बघितलं कसं आहे, पण तू माझ्या परीक्षेत तंतोतंत उतरलास. आणि हा प्रसंग कोण विश्वामित्र राजा दशरथाला सांगतात. दशरथा बघ म्हणले तुझे पूर्वज एवढे उदार होते, त्यानं स्वप्नात मला राज्यदान केलं आणि दान केलेल्या राज्यातलं सुवर्णदान देता येत नाही म्हणून त्यानं स्वतःला विकून मला काय केलं, त्यानं 3 मुद्रा सुवर्ण मुद्रा दान दिल्या आणि तुला मी काही नाही म्हणले, फक्त स्वतःचे 2 मुलं मागितले, ते बी यज्ञाच्या रक्षणासाठी. जे यज्ञामुळे तुला 2 लेकरं झाले त्या यज्ञाच्या रक्षणासाठी जर 4 मुलं झाले त्याच्यातले 2 मुलं दिले तर तो काय बिघडायले. अरे त्यानं स्वतःला विकून घेतलं दान देण्यासाठी आणि तू एवढा.